मी आज कोटरगाव येथे संपदा मुंडेचा अत्यंत दुर्दैवी मृत्यू झालेला आहे याच्यावर मी ऑलरेडी काल बाईट दिला पण जेव्हा मी बाईट दिला तेव्हा ती मुलगी माझ्या जिल्ह्यातली आहे किंवा की थी, तिचं काय डिटेल आहे मला माहीत नव्हतं पण एका मुलीवर अत्याचार झाला आहे तिच्या पत्नीत अशी घटना घडली तिने हातावर नोट लिहिली आहे त्याच्यावर मी रिॲक्ट झाले होते आता या पूर्ण संपूर्ण विषयाची मी माहिती घेतली आहे इथे त्यांचे चुलत भाऊ होते त्यांनी तेही डॉक्टर आहे मला त्यांनी डिटेल माहिती दिलेली आहे आणि माझ्या हातात काही जुन्या तिच्या कंप्लेंट्स आहेत ती एक डॉक्टर मुलगी होती शेती करून मजुरी करून खाणारे तिच्या आई वडिलांची काही परिस्थिती नाही मुलीला डॉक्टर करायची पण ती हुशार होती ती डॉक्टर झाली आणि तिथल्या सिस्टीमच्या विषयामध्ये ती वेळोवेळी विषय मांडत होती अन्याय होतोय ते चूक होते हे ती लेखी सांगत होती म्हणजे ती निर्भीड पण होती तर अशा मुलीवर ही वेळ का आली असावी आणि त्यामध्ये कोण जबाबदार आहे तिच्यावर ही वेळ आणण्यामध्ये किंवा आणखी काय घडलं आहे याची चौकशी डिटेल्स झाली पाहिजे फास्ट झाली पाहिजे हा आग्रह माझा असेल मी स्वतः मुख्यमंत्र्यांना मंगळवारी भेटणार आहे आणि मी त्यांना या विषयामध्ये वरिष्ठ अधिकारी ठरून यांची चौकशी लावावी आणि या कारण याच्यामध्ये तिने जे कंप्लेंट केल्या आहेत नावं दिले आहेत त्याच्यात पोलीस प्रशासनातील नावं आहेत त्याच्यामध्ये तिच्या फील्डमध्ये काम करणाऱ्या वरिष्ठ डॉक्टरांचे नाव आहेत आणि या तक्रार जुन्या आहेत काही तर या सगळ्याचा विचार करताना एक क्लास वन डॉक्टर ऑफिसर आत्महत्या करते हातावर तिच्या नोट सापडते आणि ती दुसऱ्या अधिकाऱ्यांच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचं नाव घेत आहे हा गंभीर विषय आहे मी स्वतः आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांना भेटणार आहे बोलणार आहे आणि वरिष्ठ अधिकाऱ्याकडनं निपक्षपातीपणे याची चौकशी झाली पाहिजे कोणाही पाठीशी घालतंय असं जराही परिवाराला आणि लोकांना वाटलं नाही पाहिजे असा आग्रह मी धरणार आहे आणि पूर्णपणे संपदाला न्याय मिळेपर्यंत मी बसणार ते स्पेशल म्हणजे एक वरिष्ठ अधिकारी उच्चस्तरीय चौकशी ती टी म्हणा किंवा आणखी स्पेशल इन्व्हेस्टिगेशन म्हणा त्या तो तपास व्हायला पाहिजे कारण हे जे खाली नाव आहेत हो ते त्यांच्याच वर काम करणारे लोक तो तपास कसा करू शकतील त्याच्यामुळे याच्यामध्ये निपक्षपातीपणे तपास झाला पाहिजे हा आग्रह मी स्वतः मुख्यमंत्र्यांशी बोलीन आणि संपदाला न्याय मिळवून देईन पण एक गरीबाचं लेकरू एवढं शिकतं डॉक्टर होतं स्वतःच्या जीवनामध्ये एवढं स्वप्न पाहतं आपल्या परिवारामध्ये एवढे कष्ट करणारे सगळे लोक आहेत त्याची जाणीव असते गरीबाच्या लेकराला की तिथपर्यंत पोहोचलं त्याच्यावर अशी प्रश्न म्हणजे एका व्यवस्थे येत असेल तर हे आहे हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव